गुजराती सेवा समाज सांगली व कांचन सेवा ट्रस्ट उदयपूर यांच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन. गुजराती सेवा समाज सांगली व कांचन सेवा ट्रस्ट उदयपूर यांच्या संयुक्त विद्यमाने सांगलीमध्ये दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस ते चौदा एप्रिल दोन हजार चोवीस अखेर सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, चंपाबेन वालचंद्र शहा महिला महाविद्यालयाजवळ, रतनशी नगर, सांगली येथे आयोजित करण्यात आले असून याचा सांगलीकर नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन संयोजकांच्याकडून करण्यात आले आहे. आज दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सदर शिबिराचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते झाले असून यामध्ये विशेषतः गुडघेदुखी, कंबरदुखी, मणक्याचे आजार, हाडांचे आजार अशा अनेक तक्रारीबद्दल इलाज करण्यात येणार आहेत. यावेळी डॉक्टर चैलबिहारी शर्मा, डॉक्टर महेशभाई शहा, कांतीभाई वामजा, रितेशभाई शेठ, रमणीकभाई दावडा, दामजीभाई पटेल, देवेंद्र गांधी यांच्यासह इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मैं डॉक्टर छैल बिहारी शर्मा, हम लोग उदयपुर कंचन सेवा संस्थान से आए हैं। यहाँ सांगली में आज गुजराती समाज के साथ में मिलकर के कमर दर्द, घुटना दर्द निवारण प्राकृतिक चिकित्सा का एक शिविर लगा रहे हैं तीन दिन का। उसमें जो कमर की तकलीफ है, घुटने की तकलीफ है, जैसे लिगामेंट की तकलीफ है, कार्टिलेज की तकलीफ है, ग्रीस की तकलीफ है, या सूजन है, या चलने फिरने में तकलीफ है, पलटती नहीं मार सकते, तो उनका प्राकृतिक चिकित्सा से इलाज करते हैं। इसके अलावा डायबिटीज़, मोटापा, थायराइड वगैरह भी जो बीमारियां हैं उनका भी प्राकृतिक चिकित्सा के माध्यम से इलाज करते हैं। इसमें जो मिट्टी से इलाज है, पानी से, धूप से, हवा से। इसके अलावा कुछ डाइट प्लान भी हम लोग लिखते हैं, जैसे सब्जियों से कैसे इलाज हो सकता है, कौन सी सब्जी किस रोग में खानी चाहिए, मसालों से कैसे इलाज हो सकता है, जीरा क्या करता है, हींग क्या करता है, कौन सा फल कौन सी बीमारी में काम करता है। ऐसे ही अनाज है, जैसे ज्वार क्या करता है, बाजरा क्या करता है, उन सब चीज़ों के माध्यम से हम लोग इलाज करते हैं। अभी सांगली में तीन दिन का यहाँ शिविर शुरू हुआ है आज से। तो मैं चाहता हूँ कि ऐसे लोग जो हताश, निराश, असहाय, बरसों से बीमार, जो ये मान बैठे हैं कभी हम ठीक नहीं हो सकते, ऐसे लोगों के लिए एक प्लेटफार्म है। आप लोग आइए और इलाज लीजिए और इस प्राकृतिक चिकित्सा का लाभ लीजिए।
नमस्कार, मी डॉक्टर महेश शहा, गुजराती सेवा समाजचा मी एक संचालक आहे. आज इथं कंचन सेवा संस्थान उदयपूरहून डॉक्टर शर्मा इथं आलेले आहेत. बारा, तेरा, चौदा हे तीन दिवस शिबिर इथं होणार आहे. हे शिबिराचं वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये कुठलंही ॲलोपॅथिक औषधोपचार केला जाणार नाही आहे. त्याच्यामध्ये प्राकृतिक आहार ह्याच्यावरती भर देऊन जे जुनाट आजार आहेत की जे बरे होण्यासाठी बरेच औषधं घ्यावं लागतात, ते औषध न घेता जेणे म्हणजे औषध न घेता बरे होणारे जे आहेत ते इलाज इथं होणार आहे. तर माझं इथं आव्हान आहे की सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा. मी एक डॉक्टर असून ह्या शिबिरामध्ये स्पॉन्सर म्हणजे प्रायोजक म्हणून मी इथं आहे. कारण काय तर त्यांचं टेस्टेड आहे, म्हणजे यामध्ये कुठलंही गैर काय नाही आहे. सगळ्या गोष्टी नैसर्गिक आहेत आणि सायंटिफिक आहेत. तर सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा असं मी समाजवतीनं आणि वैयक्तिक माझ्या वतीनं मी सगळ्यांना आवाहन करतो.
आज सांगलीमध्ये गुजराती सेवा समाज सांगली व कांचन सेवा ट्रस्ट उदयपूर यांच्या संयोगाने इथं हा शिबिर ठेवण्यात आलेला आहे. हा शिबिर आपण महाराष्ट्र गुजराती महामंडळ यांच्या संयोगानं पण ठेवलेला आहे. तर हा जो आहे प्राकृतिक उपचार ह्याच्यावर होणार आहे, ज्यांचे गुडघ्याला त्रास आहे, कमरेला त्रास आहे, ह्यासाठी तर सांगलीच्या सर्व लोकांनी ह्याचा उपभोग घ्यावा व लाभ घ्यावा. ह्या ह्याचं स्थळ जे आहे ते Vidyaniketan English School, S N D T college, Ratanshi Nagar ह्या ठिकाणी आहे. आज बारा तारखेपासून बारा, तेरा, चौदा तीन दिवस हा उपक्रम राबवला जाणार आहे. तर ह्याचा सांगलीच्या सर्व नागरिकांना मोफत उपचार आहे, तर त्याचा पूर्ण ते लाभ घ्यावा. व चौदा तारखेला मूळ व्याधीसाठी, मसासाठी, ह्याच्यासाठीच एक डॉक्टर मेहता म्हणून आहेत, ते मुंबईवरून येणार आहेत, तो सुद्धा मोफतमध्ये त्याचा उपचार घेणार आहेत, करणार आहे, तर त्याचासुद्धा लाभ घ्यावा ही सर्वांना विनंती.
गुजराती सेवा समाजतर्फे जे आज का कार्यक्रम आयोजित केलेला आहे, त्याच्यात जे आम्हाला ट्रीटमेंट दिली ती एकदम छान आहे आणि ती घेतल्यानंतर सुद्धा रिलॅक्स वाटते आणि हळूहळू म्हणजे खूप छान केली आहे. कमर कमर दर्द, पाया, परत ते गुडघे, हे ते दुखण्यावर त्यांची ट्रीटमेंट आहे, एकदम बेस्ट आहे. स्टेप वाईज खूप छान त्यांनी केलेली आहे.
गुजराती सेवा समाजतर्फे इकडे शिबिर झाली आहे, तिच्यामध्ये मी आले आहे आणि माझे पा पायाचे पंजा दुखते, तिच्यामध्ये ट्रीटमेंट घेतली. पहिला मातीचा लेप लावला, नंतर तिच्या ते धुतल्यानंतर तेलाचे मालिश केले आणि तिच्यावर ते गार पाण्याची पट्टी लावली आणि खूप चांगले वाटले मला.
મને પગે ઘૂંટણ દુખતો હતો, અહીંયાની ટ્રીટમેન્ટ લીધી, બહુ સરસ લાગ્યું.